नमस्कार.
नमस्ते.
कसं कसं आज शंभू आणि सुंदर
चांगली पळाली, आता 24व्या गटात पळाली गाडी.
कसं कसं नियोजन चालू होतं काय आज?
काय नाही, त्यांचे माझे फोन झाले होते, त्या ह्याच्यातून एका फोनवरती पायरा झाला.
हा, एका बरोबर लय दिवसात पडला पण आहे ना.
लय म्हणजे आपली बी इच्छा होती सुंदर संघ भरपूर दिवस झालं पळायची.
हा हा.
तात्यांचा फोन आला मला पळूया म्हणून, म्हणलं चालतंय तात्या करून ये.
चिमण्याचं कसं कसं नियोजन काय आज?
चिमण्याचा आपलं संतोष शेठ तोडकर त्यांचा साई आणि आपला चिमण्या पळालाय, ते पण छान पळाली.
हा, हो, कशी पाहिजे ती पण गाडी? कोण ड्रायव्हर आपले? शाकीर भाई.
शाकीर भाई.
कसं काय पण लय दिवसात आज गाडी पण खूप बरं वाटलं बघून. तात्यांना पण आता बघितलं मी की
नाही नाही, म्हणजे खूप दिवसापासून म्हणजे वर्ष झालं म्हणजे इच्छा होती आपली पळायची.
नियोजन तात्यांनी सुंदरवर ना,
नाही नाही, 100%.
कारण तो सुंदर वाटतं लय दिवसात नाही ना
लय हा येतो बैल आता, म्हणजे असतो बऱ्यापैकी आता मैदानात.
सोडा. ते सुंदरचा काही त्याचा स्ट्रॉंग आहे, तो कंटिन्यू गुलालाच असतो.
कसं आहे तात्यांचं आपलं नियोजन आणि त्यांच्या हिशोबाने बैल मोडवर असून तर तात्या काढतात, त्यांचं नियोजन तेवढंच खूप छान असतं.
हो हो हो. तात्यांचं नियोजन मांडलं पाहिजे. आणि तात्यांबद्दल काय बोलाल दोन शब्द? जुने जाणते बैलगाडी मालक, त्यात बैल आपला सुंदर.
नाही, तात्यांचं म्हणजे संयमी खेळ आहे त्यांचा आणि खूप काही तात्यांकडून शिकण्यासारख्या गोष्टी आहेत त्याच्यामुळं.
हा हा.
आणि आपण खूप लहान आहे तात्यांपेक्षा, म्हणजे शिकण्यासारखं खूप आहे. आणि आज पायऱ्यात पळाल्यानंतर अजून त्यांच्याकडून काही चांगला अनुभव मिळेल आपल्याला.
ड्रायव्हर कोण होते आपल्याच?
हे आपले दिलीप ड्रायव्हर शिरस.
काय म्हणले, कशा स्पीड लागलं काय गाडीला?
नाही चांगलं लागलं म्हणले, काय अडचण नाही, पुढं पुढं गाडी चांगली व्यवस्थित पळते.
हा. आता चिमण्याचं नियोजन स्वतः तुम्ही करता का कसं?
नाही, चिमण्याचं शंभू असो मी स्वतः नियोजन करतो.
हा, बऱ्यापैकी ना.
हो.
चिमण्या शंभू कधी दिसलं नाही आपली परत परत?
नाही, आता पळण गाडी गॅप गॅपने आणतो मी ती गाडी व्यवस्थित.
हा, म्हणजे वेगवेगळं आणता का आता?
पल्ला असेल त्याच मैदानात मी ती गाडी आणतो.
हा,
आणि कसं होतं, सारखी आणून मग ती जुळलेली गाडी फुटायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे गॅप देऊन गाडी आणतो.
अरे सगळ्यांना आतापर्यंत जेवढा अनुभव आहे तो शेट वापरून वापरता का आता बैलगाडी क्षेत्रात आपलं?
काय म्हणले?
आतापर्यंत जो अनुभव आपला शंभूपासून मिळाला तेच वापरून सगळं चालवणे क्षेत्र आपलं.
तोच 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 त्याप्रमाणे आपला बैल ज्या बैलात पळेल, ज्या फाटीला पळेल तिथंच आपण नियोजन करतो आणि तिथंच पळतो.
हा, बऱ्यापैकी सगळी नियोजन गुलालासाठी असेल आपले, आहे ना?
गुलाल गुलाल, बाकी काय अपेक्षा आहे? गुलाला गुलाल सोडून अपेक्षा नाही आपली.
मला वाटतं कंटिन्यू गुलाल व्हायचं ना आपल्याला आता. म्हणजे
आहे कंटिन्यू परमेश्वराच्या आशीर्वादाने कंटिन्यू गुलालच आहे आपण.
एक दिवस जर अशी जर चूक बीक झाली तर काय वाटतं, आपल्याकडे नव्हती का ती होती ती?
नाही, चूक झाली तर आपल्याकडूनच होणार, ती पायऱ्याची असो, सुट्टीची असो, कोणती असो, बैलांकडून अशी कोणती आतापर्यंत चूक झालेली नाही.
हा हा हा.
आणि पळून गाडीने मार खाल्ल्यानंतर काय वाटत नाही, पण असा गोळ वगैरे होऊन झालं तर तिथं 100% आपल्या चुकीनेच आपण मार खात असतो.
चिमण्याबद्दल आता जातो, काहीतरी एवढी मोठी खरेदी केली आहे, सगळ्यात म्हणजे मोठीच खरेदी सगळ्यात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो. काय नाही, मी आतापर्यंत 10 एक मुलाखत दिल्या असतील.
हम्म,
बैल आवडला की मी घेतो, आपल्या हौसेचं हत्यार आहे ते, हौस होती म्हणून आपण त्याला घेतलेलं आहे.
हम्म. हा, पण लय मोठी आहे ना खरेदी, पण मस्त झालं फक्त नाव.
हो, नाही, ते ओरिजिनल खरेदी येते, त्याच्यात काय असं खोटं कुठला प्रकार नाहीये.
हा हा.
आवडला होता बैल, शंभू मध्ये दोनदा आणला होता, त्यामुळे घेतला त्याला.
चिमण्या आता कशी कशी नियोजन राहतील काय?
चिमण्या आता 5 तारखेला पळेल. 5 तारखेनंतर ना डायरेक्ट मग 15 तारखेला.
अजून कुठल्या कुठल्या तरी पायऱ्यात पळायचं असं डोक्यात आहे, म्हणजे सगळं तुम्ही तर सगळी कोणी करत सगळी.
नाही, आता काय जसं नियोजन पुढं पुढं होतंय त्याप्रमाणे पळतोय आपण.
हा
आहे एक दोन नियोजन राहिलेली आहेत, त्या नियोजनात आपल्याला पळायचंय.
हा आणि आहे की नाही, बैलगाडी क्षेत्रात आपल्याला काय शिकवलं तेवढंच विचारतो शेवटी जाताना, मैत्री बित्री, आज जे तुमचं नाव आहे सगळं त्याच्याबद्दल काय बोलाल थोडं जातो?
होईल ते पण लवकर नियोजन. नाही, बैलगाडी क्षेत्रात आहे ना येऊन फक्त एकच विषय, संयमाने खेळलं पाहिजे आणि पहिली नीतिमत्ता हे ठेवली पाहिजे, आपल्या जोडीदाराचा पहिला बैल पळाव गरिबाचा आणि मग आपलं त्याच्या मागे चांगलं व्हावं.
हा हा
हेच फक्त आपण नियत ठेवतो मैदानात येताना आणि त्याप्रमाणेच राहतो.
कंटिन्यू आहे का नाही?
कंटिन्यू.
आता मैदान असलो बैल शंभू तिथं शंभू इथं असतो ना?
नाही, शंभू कळंबीत असतो आपला मावस भाऊ आहे आधी पहिलवान, त्यांच्याकडे कंटिन्यू पहिल्यापासून कंटिन्यू
हा हा कंटिन्यू आहे ना बैल पहिल्यापासूनच? फक्त मोठं मैदान असलं येतं का तसं काय नाही, कंटिन्यू मैदान येत असतो मी.
कंटिन्यू कंटिन्यू मैदानात.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.